कोणी मारलं तुला?
धाबेवाले.
कोणत्या डाब्यावाल्यानी?
या लिंबा माठ ते लिंबा पैसे.
डाब्यावाल्याचं नाव काय?
मला नाही माहित. मी त्याला म्हणलो मग दहा कमी ना.
हां. हां.
नाही ते त्याच्यावर मला मारलंय.
हां. हं.
दहा कमी म्हणलं तुला मी दहा देतो उद्या ना.
हं.
त्याच्यावर मला मारलं.
म्हणजे पैसे कमी होती, तुला दारू लागत होती, पण त्यांनी दिली नाही आणि त्यांनी तुला दहा रुपयासाठी मारलं.
हा, आणि त्या मारलं आणि तो मला म्हणला तुला बांधून ठेवतो.
हं. हां.
बांधून ठेवण्यापेक्षा माग मा दोन गाड्या उपील.
म्हणजे ब्राह्मणवाड्यात तुला दारू भेटली का?
नाही, तिथं नाही दिली.
मग
आज तो इकडे गेलतो बाहेर ना.
कुठं बाहेर?
वत्तोला.
हां, दारू तू तर म्हणला आता तिथं तीन लिंबाच्या तिथं मी गेलो डाब्यावर.
आज हा दहा गेलतो ना मग.
हां, मग तिथं दारू भेटती का त्यांच्याकडे?
त्यांच्या दहा रुपये येतात ते.
भेटती.
मी त्यांना काय म्हणलो का दहा रुपये कमी माग ना, तुम्ही दहा रुपये द्या.
हां. हां. आणि कंची दारू मागत?
ते देशी.
देशी दारू भेटते तिथं.
हा, देशी दारू.
पोलीस तर म्हणतात आमच्या गावात काही दारू नाही भेटत.
देशी दारू भेटते ना.
हां.
आणि त्याने मला डायरेक्ट मारलं.
हां.
लय मग लय तो आपलं बांधून ठेवणार होते मला.
कोण कोण होते?
नाही, मला माहित आहे ते कोण कोण होते, पण मला लय आणलं.
ती पोरं पुढं ओळखशील ना तू?
मी ओळखते.
तुला मारले ती? हा.
मला लय आणलंय, मी लय आणलंय.
हम्म.
मग दोन गाड्या मी काला गतार करीत.
हम्म. मग दहा रुपयावरून तुला मारहाण केली.
मारहाण केली मग त्याने डायरेक्ट सांगितलं का दहा रुपये ना आणि तुला एकच करू. आणि ते डायरेक्ट म्हणले मला असं झालं तर मी त्यांना काय म्हणलं, मामा मी हात जोडलं होतं का तुम्ही मला द्या.
हम्म. काय? हम्म. हम्म. मागच्या टायमाला दिली होती का तुला दारू? पहिला गेला तवा?
मागच्या टायमाला मी तिथं कायम जातोय.
कायम देतात, मग आज का नाही दिली?
कायम जातोय.
आज का नाही दिली?
आज मला नाही माहित का नाही दिली, पण असं नाही ना, आपल्या गावाची दुश्मनी होती ना.
दारूचा ब्रँड कोणता आहे?
मी ना मी देशीच पेतो.
हा. किती पैसे दिले होते तू त्यांना?
त्यांना ना ऑनलाईन होते मग.
हा. किती दिले?
दिलेच नाही. ऑनलाईन ऑनलाईन होते.
दिलेच नाही. मग तू तर म्हणतो दहा रुपये कमी होते म्हणून मारले.
मग मी त्यांना काय म्हणलो, ऑनलाईन मारतो ना.
हा. हम्म. किती द्यायचे होते?
त्यांना दहा कमी पडले होते.
मग एकूण किती द्यायचे होते?
हा, दहा.
एकूण किती द्यायची होती दारू? नाही नाही, दारूचे पैसे एकूण किती द्यायचे होते? दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे?
तेवढं नाही, दहा रुपये द्यायचे होते.
मग दारूचे दहा रुपयात कुठे दारू भेटते?
हा. अहो आप मी फोन पे मारणार होतो ना.
किती मारणार होता फोनपे?
पन्नास.
पन्नास आणि दहा रुपये कमी होते का? साठ रुपयाची दारू.
दहा रुपये कमी होते.
हम्म, हम्म, हम्म. मग तुला त्याने आणलं.
हा, लय मारलं म्हणे, लय मारलं.
तू कोण, गाव कोणतं आहे तुझं?
वांगदरे.
आणि ब्राह्मणवाड्यातच दारू भेटते का दुसरी कुठं अजून?
अं, दुसरं का नाही येतं मला माहित आहे.
हं.
या.
ब्राह्मणवाड्यात माहिती भेटते. बरं, चालेल चालेल, ठीक आहे, बघू आपण त्यांच्याकडे. नमस्कार, आज आपण ब्राह्मणवाडा गावात आहे. आज आपल्याला एका तरुणाने बाईट दिली. उपेक्षित आणि दुर्लक्षित अशा समाजाचे काही तरुण तरुण आहेत जे आज व्यसनाधीन झालेले आहेत. आज त्याच्यातलाच एक तरुण आपण पाहतोय की व्यसनाच्या आहारी पूर्णपणे गेलेला. आजच्याच टायमाला आपण मागे भरपूर वेळा बातम्या लावल्या की ब्राह्मणवाडा जो बोटा रस्ता आहे त्या बोटा रस्त्याला अनधिकृतपणे अशा दोन ठिकाणी दारू विक्री होती. आता ते मुळात त्यांनी ते पोलिसांनी शोधणं गरजेचं आहे, परंतु पोलिसांनी माझे म्हणजे त्यांनी काही दिवसापूर्वी प्रेस नोट दिली, ब्राह्मणवाड्यात एका ठिकाणी त्यांनी कारवाई केली आणि त्याच्यात दुसऱ्या एका व्यक्तीचं नाव आलं, दुसऱ्या एका व्यक्तीचं नाव आलं त्याच्यात ते लांडगे म्हणून लांडगे नामक इसम इसम त्यांनी दोन मिनिटा हो तक्रार केली.
लांडगे ब्राह्मणवाड्यातून आहे.
म्हणजे जो स्थानिक दाखवला कारवाई दोघांवर झाली. एक स्थानिक आहे बरोबर आहे, त्या एका इसमाचं जे नाव घेतलं त्याची प्रेस नोट पण आपण दाखवू, त्या प्रेस नोटमध्ये त्याचं नाव आहे, आपण त्याबद्दल दैनिक गावकरीमध्ये आपण त्याची बातमी घेतली होती. परंतु जो दुसऱ्या इसमावर कारवाई दाखवली त्याच्याकडे हजार रुपयाची दारू पकडली गेली आणि एकाकडे सोळाशे रुपयाची. जी हजार रुपयाची दारू पकडली गेली त्याचं तो राहणार ब्राह्मणवाडा असा त्या त्या प्रेस नोटमध्ये उल्लेख आहे आणि त्याचं आडनाव लांडगे. अशा कोणत्याही प्रकारचा दारू विक्रेता लांडगे नावाचा ब्राह्मणवाड्यातला स्थानिक तरी नाहीये, तो दुसऱ्या गावचा असू शकतो. पण म्हणजे ही चुकीची माहिती पोलिसांनी त्या प्रेस नोटमध्ये दिलेली. आणि आज ही घटना आपण पाहतोय. आज जो तरुण आहे जो इथे आला होता त्यांनी सांगितले की दहा रुपये माझ्याकडे नसल्यामुळे मला प्रचंड अशी मारहाण झाली, मला ते दारू विक्रेते बोलले तुला बांधून ठेवतो. जर दहाव्यांवर अशा प्रकारची दारू विकली जात असेल त्याला कोण जबाबदार आणि पोलीस यांच्यावर काय कारवाई करणार आणि कधी करणार? आपल्याबरोबर आज लहुजी शक्ती सेना अध्यक्ष नवनाथ पवार आहेत, ते काय सांगतात या घटनेबद्दल आपण पाहूया, ते सुद्धा याला पुरावा आहे. नमस्कार.
नमस्कार.
मग काय चालू आहे ब्राह्मणवाड्यात सध्या? दारूची परिस्थिती कशी आहे आणि जी उपेक्षित तरुणांवर अशी मारहाण होती, तुम्ही लहुजी शक्ती सेना तुम्ही त्यांचंच काम करता, समजा तो तरुण दारू पेलेला असेल पण त्याला अशी मार मारहाण होणे कितपत योग्य आहे?
नाही,
तो रडून रडून तुम्ही पाहता सांगत होता, त्याची आपल्याकडे व्हिडिओ क्लिप सुद्धा आहे.
सर्वप्रथम तर मी या गोष्टीचा
काय नाव आहे त्यांचं मध्ये? तर अशोक मध्ये, अशोक मध्ये त्या तरुणाचं नाव अशोक मध्ये.
अशोकमध्ये
मग पाहूया.
सर्वप्रथम तर या घटनेचा आपण जाहीर निषेध करतो. असं घडायला नको आहे आणि तरुण वर्गाने दारूच्या व्यसनात असं अं, जायला नाही पाहिजे. आता झालं घटना ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणी दोन ढाबे, म्हणजे त्यांचे काय, हो, त्यांचे काही लायसन वगैरे काही नाही.
एक दुकान आणि एक ढाबा.
या संदर्भात आता तुम्ही वारंवार अ, बातम्या देऊन किंवा संपर्क करून त्यांना कळवलेले, पण ते काय त्यांच्यावर काही त्यांचा परिणाम त्या गोष्टीचा काही होत नाही. आता तुम्ही मध्ये आम्हाला बातमी दाखवली का बुवा पोलिसांनी अशी अशी कारवाई केली. आता एवढ्या मग दोन ढाब्यावर जर सोळाशे रुपयाची जर कारवाई होत असेल तर ही संशयास्पद बात ही ना कारवाई.
कारवाई. आणि एक तर तरुण त्या म्हणजे एक जो दारू विक्रेता तो तर ब्राह्मणवाड्याचा नाही, परंतु त्या प्रेस नोटमध्ये ब्राह्मणवाडा म्हणजे असे ब्राह्मणवाड्यात दोन कारवाई दाखवते.
दोन कारवाई दाखवली.
मुळात तो लांडगे नामक व्यक्ती या ब्राह्मणवाड्यात नाहीये.
तो इसमच नाही आपल्या गावात ना.
पोलिसांनी दाखवून द्यावा तो ब्राह्मणवाड्याचा कसा आहे आणि कोणत्या प्रकारे. माझं पोलिसांना सुद्धा आव्हान आहे.
कारवाई केव्हा करता हे पण काही समजत नाही कोणाला.
ते लहुजी शक्ती सेना तुमची, ते तुम्ही त्याचे अध्यक्ष आहे, तुमच्या लहुजी शक्ती सेनाकडून तुम्ही काय सांगू इच्छिता या तरुणांना?
नाही नाही यावर आता कसं आहे, तरुणांना तरुणांमध्ये आता हे सांगायला लागेल बुवा, आता या व्यसनाकडे काही वळू नका, नाही का.
ज्या तरुणाला मारहाण झाली ती योग्य आहे का?
नाही नाही त्याचा तर मी जाहीर निषेधच करतो ना.
जरी तो व्यसनाधीन तरुण असला आणि त्या दारू विक्रेत्याने त्यांनी आरोप केलेला आहे त्या तरुणाने की दहा रुपयासाठी मला मारहाण झालेली, मला बांधून ठेवण्याचा प्रयत्न झाला, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणता? त्याची चूक पण झाली असेल, पण मग तो दा तो तिथे गेला कसा काय दारू प्यायला?
नाही नाही त्यावर त्यावर आपण कायदेशीर कारवाई तर करणारच आहोत.
पोलिसांना आमचं आव्हान आहे की याच्यावर कठोर कारवाई करा तुम्ही सर्वांनाच. जे आपले मोहन बोरसे साहेब आहेत, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी आता गेल्या काही दिवसात चांगली मोठी कारवाई केली. सदर ह्या लोकांवर मोठी कारवाई करण्यात यावी असे मी पत्रकार संजय गायकर आपणास विनंती करतो. धन्यवाद.